हॅलो मंडळी, कशा आहात? मजेत ना? आणि खूप मजेतच असायला हवे. आता खूप दिवसानंतर आज मी व्हिडिओ शूट केला आहे आणि आमच्याकडे लग्न आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि खूप सॉरी सॉरी सॉरी, कारण मी खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करते. तर आज आमच्याकडे कुठले कुठले प्रोग्राम झाले हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल आणि गावाकडची पद्धतीनुसार लग्न कसं होतं हेही तुम्हाला बघायला मिळेल. त्यात आता बघा, सकाळी सकाळी इतकं फ्रेश वातावरण असतं. हा माझा घरच्या जे वरच्या टेरेसवरून मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. हे आहे माझं माहेर. इतकं छान आहे, इतकं मस्त गार हवा असते सकाळी सकाळी, इतकं सगळं नॅचरली हवा, पक्षी, प्राणी सगळं बघायला मिळतं. आणि विशेष करून आमचं घर खूप मोठं आहे, सो सगळं मस्त असं एन्जॉय करायला मिळतं. कारण आणि आता लग्न असल्यामुळे घरी इतकी किलबिल आहे, इतकं भारी वाटतं ना. जे जे सुख गावाकडे आहे ते कधीच आपल्याला सिटीत बघायला मिळत नाही. इतकं माझ्या भावाच्या घरी तर इतकं छान छान मस्त असं आईच्या घरी झाडं आहेत मस्त एकदम. तिचं पण सकाळी सकाळी काम चालू असतं, एकदम भारी आणि फ्रेश वाटत असतं. आणि हा आमचा स्पेशल व्यक्ती म्हणजे आमचा मोती, इतका छान आहे तो. पण विहान विहान खूप घाबरतो त्याला, पण मला खूप आवडतो. आणि आमचा हा खूप फेवरेट फेवरेट आहे सदस्य घरामध्ये, त्याचे सगळे खूप लाड करतात. आणि इकडे मस्त आईनी सकाळी सकाळी सडा रांगोळी करणार आहे. आता गावाकडं म्हटलं की हे खूप मस्त वाटतं सकाळी सकाळी सडा वगैरे, आणि इतकं ते असं एक युनिक थिंकिंग आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे माझं माहेर आहे, माझी वहिनी आहे ती आणि ही माझी आई आहे. आणि इतकं छान छान त्यांच्याकडे झाडं वगैरे, खूप मस्त वाटतं एन्जॉय करायला. आणि ही माझ्या भावाची मुलगी इतकी क्यूट आणि इतकी डॉलसारखी दिसते ना, खूप छान दिसते, क्यूट क्यूट. त्यानंतर तुम्ही बघू शकता आईचं पण काम चालू होतं आणि मी मस्त बसून शूट करत होते. आता तुम्ही म्हणाल ही काही काम करत नाही. आता माहेर म्हटलं की आपली मज्जाच मज्जा असते. त्यानंतर मी म्हणजे आम्ही मुलींसाठी ड्रेस घेतलेले होते. ही माझी छोटी भाची, तर ती असंच ट्राय करून दाखवत होते की मला कसा दिसतो ड्रेस. इतकी भारी आणि क्यूट दिसत होते. आणि इकडे तिघांचाही मस्त काहीतरी असं किलबिल असं काहीतरी छान अशी मस्ती चालू होती. तिघंही इतके छान डान्स करतात. ही माझी मोठी भाची आणि ही छोटी भाची आणि हा आपला लाडका विहान. इतकं भारी त्यांचं खेळ चालू असतो, इतकं मस्ती करतात. आणि खरंच मैत्रिणीनो, गावाकडचं जे सुख आहे ते कधीही सिटीत आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणजे मी एवढ्या दिवस राहिले पण कधी पटकन दिवस निघून गेले अजिबात समजलंच नाही. कारण गावाकडं आणि त्यातली त्यात माहेरी असल्याचं सुख जे असतं ना ते खरंचच भारी असतं. <laughs> आणि तुम्हालाही अशीच फिलिंग येते का मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर त्यानंतर आता बघू शकता आज माझ्या चुलत भावाचं लग्न आहे, माझ्या म्हणजे छोट्या काकांच्या मुलाचं. तर तिकडे आम्ही आलो होतो घरी, म्हणजे शेजारी शेजारीच आहे. तर इकडे बघा मस्त त्यांचं मंडप टाकायचं काम चालू होतं. आता हे म्हटलं की लग्न घर म्हटलं इतकी मज्जा असते, इतके सगळे किलबिल परिवार आणि सगळे इतकं एकजुटीने काम करायला लागतात. तर आज आमच्याकडे होत्या पुऱ्या, जे सांजुऱ्याच्या पुऱ्या आता खूप जणांना माहीत असेल किंवा नसेल, तर त्याचा कार्यक्रम होता. आणि सगळे बघा कसे नातेवाईक, भाऊबंद आणि आपले रिलेटिव्ह सगळे आलेले होते. इतकं छान वाटत होतं. आणि इकडे तोपर्यंत मंडप्यांचं मंडप टाकून पण झालेलं होतं. इतकं भारी वाटत होतं. आणि नंतर त्याच दिवशी इव्हिनिंगला मेहंदीचा आणि घाण्याचा प्रोग्राम होता. इकडे आम्ही घाण्याची तयारी केली. हे घाणा म्हणजे आता घाणा म्हणजे आपल्या हळदीचे जे प्रोग्राम सुरू करतो आपण, त्यासाठी मस्त असे सजावट डेकोरेशन करतो. इतकं छान आम्ही बनवलं होतं. खूप वेळ, खूप पटपट बनवलं, जास्त वेळच नव्हता कारण प्रोग्राम पण सुरू करायचा होता. आणि ह्या माझ्या बहिणी वगैरे आहे, ही तर माझी मोठी दीदी आहे. आणि आम्ही बनवून घेतलं, इतकं छान झालं होतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती विठ्ठलाची मूर्ती ठेवायची होती. इतकं मस्त वाटत होतं एकदम गावाकडच्या स्टाईलनी. आता हे खूप जणांना माहीत पण नसेल, ही हळदीसाठी आपण जे काही डेकोरेशन वगैरे करतो ना, हा त्यातलाच एक भाग आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी हळद दळायची असते ती हळद म्हणजे जे आपण हळकुंड असतं ते सगळं गावातल्या भाऊबंद किंवा आपले रिलेटिव्ह सगळे येतात आणि मस्त अशी हळद फोडतात. आता हा प्रोग्राम इतका छान आहे, याची गाणी वगैरे तुम्ही जर कधी ऐकली तर इतकं भारी वाटतं. आणि हे आमचं असं थोडं थोडं डेकोरेशन बनवून रेडी होत होतं, कारण खूप घाई पण होती आणि पार्लरला पण जायचं होतं, वेळ पण खूप होत होता आणि प्रोग्राम पण सुरू करायचा होता. त्यामुळे खूप पटपट आम्ही जसं जमल तसं केलं आणि जास्त काही त्याला म्हणजे टाईम नव्हता, म्हणून जसं जमन तसंच केलं. आणि तुम्हाला फायनल लुक बघायला म्हणजे दाखवते तुम्हाला फायनल लुक कसा आला. एकदम मस्त असं व्हिडिओ शूट केला होता. हा माझा भाचा आहे, त्याने बघा कसं छान असं व्हिडिओ शूट केला आहे, एकदम छोटा. आणि मैत्रिणींनो, पुढे आम्ही खूप धमाल केली सगळ्या किलबिल परिवाराने, खूप छान एन्जॉय केलं. आणि तुम्हाला हा कंटिन्यू ब्लॉग दुसरा कंटिन्यू नेक्स्ट ब्लॉग बघावा लागेल, त्यामध्ये मी सगळं अपलोड करणार आहे. आणि ही आमची इरुडी विहान आणि ओवी धनू हे सगळं इतकं छान डान्स करत होत्या. आणि आपली मराठी वेडिंगचं कसे कसे पद्धतीने लग्न करतात, आता प्रत्येक भागातली पद्धत वेगवेगळी असती, त्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बघावा लागेल. बाय.